काय रे पांडू, कुठे चाललास?
साहेब, तुम्ही भक्तांसाठी एवढं करताय, मला पण काहीतरी करू द्या की.
धावून ये विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी भासे तुझी पंढरी, सुनी सुनी भासे तुझी पंढरी. आषाढी वारी हुकली र देवा, पण आता कार्तिकी नाही हुकायची. यंदा पंढरपूरला येईन आणि तुला डोळं भरून पाय.
पांडू, तू तर काल गेलतास ना?
कुठं जाऊ साहेब, मी तर इथंच आहे की. धरा मॅडम, चहा घ्या. मावशे, पाणी मिळेल का प्यायला?
देते बाबा, थांब जरा.
कुठं निघाली एवढ्या घाई गडबडीत?
अरे, कार्तिक वारीला चालले पंढरपूरला.
अगं, माझ्या कानावर आलं यंदा कार्तिकी होणार नाही.
अरे, चांगल्या कामात कशाला शकतो तू?
कोरोनाचा प्रादुर्भाव वाढतोय, प्रशासनानं तिथं संचारबंदी केली आहे आणि यंदाची वारी घरीच करायची आहे. आपल्या जीवावर बेतलं तर काय करणार आहे तू?
अरे, पण त्या पांडुरंगा पुढं कसला जीवन, कसली काळजी.
एवढी खरी भक्ती आहे तर घरात येऊन दिल की दर्शन तुला पांडुरंग.
अरे नाही रे, पंढरपूरला जायचंय, डोळे भरून पांडुरंगाला पाहायचंय, दर्शन घ्यायचंय मन भरून.
असं आहे वय. भक्त घरोघरी सुखी हेची पांडुरंग म्हणती, दर्शन देई घरोघरी आश्वात उभी मूर्ती.
तुझ्या समाधीच्या पुढा उभा भाळ वाकाला.
पांडुरंग पांडुरंग.
तुझ्या ज्ञान तेजा पुढा कोटी सूर्य फीक झाला.
पांडू पांडुरंग.
घुमला गजर आभाळी, ज्ञानराज माझी माऊली, ज्ञानराज माझी माऊली.
मी विक्रम कदम, उपविभागीय पोलीस अधिकारी, पंढरपूर उपविभाग, आपणास नम्र आवाहन करू इच्छितो. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे यंदाची कार्तिकी वारी ही प्रतिकात्मक स्वरूपात साजरी होणार असून सर्व भाविक भक्तांनी आपल्या घरीच यंदाची कार्तिकी साजरी करून प्रशासनास सहकार्य करावे. धन्यवाद.